नमस्कार YouTube family, cook with Sonali Marathi'sमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत मुगडाळीपासून कटलेट. तुम्ही हे कटलेट इथे पाहू शकता, काय सुरेख दिसत आहेत. चवीला तर अप्रतिम लागतात. वरून छान क्रिस्पी कुरकुरीत आणि आतून छान मऊसूत असे हे कटलेट बनले जातात. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी मुगडाळ घेतले आणि ही डाळ स्वच्छ निवडून धुवून नंतर ती रात्रभर भिजवून घेतले. आता ही डाळ आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर ही मी डाळ दोन वेळा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे, कारण माझ्याकडचं जे मिक्सरचं भांडं आहे ते छोटं आहे. तुमच्याकडे जर मोठं असेल तर तुम्ही एकदाच ही डाळ वाटून घेऊ शकता. आता ह्या डाळीमध्ये एक हिरवी मिरची कट करून टाकले आणि ह्यातलं आता छान असं वाटून घ्यायचं आहे. जास्त पातळ नाही, असं वरवरीत असं हे वाटण करायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मिक्सरला मी असं वरवरीत हे वाटण वाटून घेतलेलं आहे. आता इथे एक बाऊल घेतले आणि बाऊलमध्ये आपल्याला हे वाटण काढून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इतरही वाटण जे आपण उरलं होतं तेही वाटून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये अर्धी वाटी पोहे छान स्वच्छ निवडून धुवून घेतलेत, ते घालायचे आहेत. त्याचबरोबर घालायचे आहे बारीक कट केलेली कोथिंबीर, एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घेतलाय. आता याच्यामध्ये सुके मसाले घालून घेऊया. त्या अगोदर याच्यामध्ये घालायचे आहे एक चमचा आलं लसूण पेस्ट, चिमूटभर हळद, चवीनुसार मीठ, चवीनुसार लाल तिखट, एक चमचा धनेपूड, अर्धा चमचा गरम मसाला, अगदी पाव चमचा जिरेपूड. त्याचबरोबर इथे एक चमचा पांढरे तीळ घेतले ते घालायचे आहेत. इथे मी एक चमचा तांदळाचे पीठ घेतले ते घालायचं आहे. आणि आता हे सर्व छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ते इथे तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याचे कटलेट बनवून घेणार आहोत, पण त्या अगोदर आपल्याला पॅन गॅसवर ठेवून पॅनमध्ये तेल घालायचं आहे आणि ते छान तेल गरम व्हायसाठी ठेवून द्यायचं आहे. आता आपण इथे कटलेट बनवून घेऊया. तर याच्यातील थोडासा पिठाचा गोळा घेऊन इथे तुम्ही पाहू शकता या पद्धतीने आपल्याला कटलेट बनवायचे आहेत. तुम्ही हवे त्या आकारामध्ये हे कटलेट बनवू शकता. ते इथे तुम्ही पाहू शकता छान अशा कडा व्यवस्थित चारी बाजूनं बंद करत आपल्याला हे कटलेट बनवायचे आहेत. याच पद्धतीने आपल्याला संपूर्ण कटलेट बनवून घ्यायचे आहेत. आपण पुन्हा एकदा एक तिथे कटलेट बनवून पाहूया. थोडंसं पीठ घेऊन हातावर थोडंसं मळून घ्यायचं आणि त्याच्यानंतर हे कटलेट असं थापायचं आहे. अगदी पटकन हे कटलेट थापलं जातं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे सुरुवातीला बनवून ठेवू शकता किंवा बनवता बनवताही आपल्याला हे कटलेट फ्राय करता येतात. तर इथे तुम्ही पाहू शकता मी बऱ्यापैकी इथे कटलेट करून घेतलेत. आता आपण हे कटलेट फ्राय करून घ्यायचे आहेत. तर मगाशीच आपण पॅनमध्ये तेल घालून छान गरम करायसाठी ठेवलं होतं. तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये जे कटलेट आहेत ते फ्राय करायसाठी घालून घेऊया. सर्व कटलेट घातल्यानंतर छान असे एकसारखे रंगावर आपल्याला हे फ्राय करायचे आहेत. गॅसची फ्लेम लो ठेवूनच आपल्याला हे कटलेट फ्राय करून घ्यायचे आहेत. आता एका बाजूने छान असे फ्राय झाल्यानंतर आपण हे परटी करून घेऊया. आणि तुम्ही इथे पाहू शकता काय सुरेख हे कटलेट दिसत आहेत. चवीला अगदी अप्रतिम लागतात. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा आणि रेसिपी शेअर करा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही एकदा ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. तर इथे तुम्ही पाहू शकता दोन्ही बाजूने छान असे हे कटलेट फ्राय झालेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि आता आपले हे कटलेट इथे तयार आहेत. तुम्ही पाहू शकताय चवीला तर अप्रतिम लागतात. तुम्ही एकदा बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडतील. रेसिपी अगदी झटपट तयार होणारी आहे. काही गडबडीच्या वेळेला आपल्याला हे असा नाश्ता आपण बनवू शकतो आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे अगदी पौष्टिक आहे. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नाश्त्याला सकाळी बनवू शकता. धन्यवाद.